25 वर्षापासून शाकंभरी महोत्सव दरवर्षी साजरा करण्यात येतो आणि ह्या शाकंभरी उत्सव 25वा आहे, रौप्य महोत्सवी वर्ष. आणि या कार्यक्रमास सर्वच लोक सहकार्य करतात आणि हा उत्सव यावर्षी आम्ही फार मोठ्या उत्साहात साजरा केला आणि या उत्सवास माननीय या परभणी विधान मतदारसंघाचे लाडके आमदार डॉक्टर राहुल पाटील साहेब, माजी खासदार तुकाराम लेंडे पाटील व बऱ्याच लोकांनी उपस्थिती लावून आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली व आम्हाला बऱ्याच आमच्या ज्या बी काही मागण्या आहेत त्या सोडवण्याचे माननीय आमदार साहेबांनी शब्द दिला.